शेतातील पिकांची नासाडी वन्य प्राण्यांकडून मोठ्या प्रमाणात होतीये. या प्राण्यांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी पश्चिम भुदरगड परिसरातील शेतकऱ्यांनी कडगाव वनपरिक्षेत्र कार्यालयावर धडक मोर्चा काढून वनविभागाच्या विरोधात बोंब मारत ठिय्या आंदोलन केलं. यावेळी पश्चिम भागातील शेतकरी उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांनी पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. भुदरगड तालुक्याचा पश्चिम भाग दुर्गम आणि डोंगराळ आहे. यामध्ये गवा, रानडुक्कर, माकड, बिबट्या, वाघ, अस्वल अशा वन्य प्राण्यांचा अधिवास असल्यानं शेतकऱ्याला शेतात राखण करण्यासाठी जाताना जीव मुठीत घेऊन जावा लागतो. पश्चिम भागातील कडगाव, पाटगाव परिसरात गवे आणि रानडुक्कर या वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळे तर दरवर्षी शेतकऱ्याला लाखो रुपयांच्या नुकसानीला सामोरं जावं लागतं. मात्र याबाबत वन विभागाकडून नुकसान भरपाई म्हणून नाममात्र रक्कम देण्यात येते. ही तुटपुंजी रक्कम वाढवून एकरी 1 लाख रुपये मदत द्यावी आणि शेतात येणाऱ्या वन्य प्राण्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी वनविभागाकडे केली होती. मात्र वनविभागानं त्याकडे दुर्लक्ष केल्यानं परिसरातील शेतकऱ्यांनी मोर्चा काढून कडगाव वनविभागाच्या कार्यालयासमोर वनविभागाच्या कर्मचाऱ्यांच्या विरोधात बोंब मारत ठिय्या आंदोलन केलं. संतप्त शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत वनविभागातील अधिकाऱ्यांना डांबून ठेवण्यात येईल, तसंच वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना गावात प्रवेश दिला जाणार नाही अशी भूमिका घेतली. आंदोलकांच्या तीव्र भावना पाहून वनक्षेत्रपाल पल्लवी चव्हाण यांनी वरिष्ठ अधिकारी जी गुरुप्रसाद यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला. जी गुरुप्रसाद यांनी पुढील आठवड्यात शेतकऱ्यांची बैठक घेऊन योग्य तो निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं. त्यानंतर आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. आंदोलनाला माजी आमदार के. पी. पाटील, बिद्री साखर कारखान्याचे संचालक धनाजीराव देसाई, सत्यजित जाधव, राहुल देसाई, के. जी. नांदेकर, संदीप वरंडेकर यांनी पाठिंबा दिला. आंदोलकांच्या तीव्र भावना पाहून भुदरगडचे पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ठिय्या आंदोलनात शिवसेना उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, नंदकुमार ठाकूर, प्रकाश डेळेकर, बाळासाहेब भालेकर, प्रकाश तवटे, संदीप देसाई, प्रकाश सुतार, अनिल तळकर, जयसिंग पार्टे, सम्राट मोरे, काशीनाथ देसाई यांच्यासह शेतकरी सहभागी झाले होते.